रायगडच्या मुरुड तालुक्यातल्या कोरलई इथं खोल समुद्रात एक संशयास्पद बोट आढळली आहे आणि ह्यानंतर सुरक्षा यंत्रणांची धावपळ सुद्धा उडली आहे. ही बोट पाकिस्तानी असल्याचा संशय व्यक्त होतोय. ह्या बोटीतनं काही व्यक्ती उतरल्याचाही संशय आहे आणि पोलिसांनी रात्रीच कॉम्बिंग ऑपरेशन सुरू केलंय. रात्री ठिकठिकाणी नाकाबंदी सुद्धा करण्यात आली आहे. रायगड पोलीस, तटरक्षक दल, सीमा शुल्क विभाग, स्थानिक गुन्हे शाखा, नौदल, बॉम्ब शोधक आणि नाशक पथक अशा सर्व यंत्रणा त्या ठिकाणी पोहोचल्या. संशयास्पद ठिकाणी झाडाझडती सुरू करण्यात आली. कोरलईच्या लाईट हाऊसपासून साधारण 2 नॉटिकल मैल अंतरावरती ही बोट असल्याचं सांगितलं जात आहे. पण ह्या सर्व घटनेबाबत पोलीस यंत्रणा काहीही बोलायला तयार नाही. जिल्हा प्रशासन सुद्धा चुप्पी साधून आहे.
काल रात्री 8:30च्या सुमारास एक संशयास्पद बोट कोरलईच्या समुद्रात 2 नॉटिकल मैल अंतरात आहे असे संशयास्पद बातमी पोलिसांनी सांगितली आणि तशा पद्धतीने पूर्ण कोरलईच्या समुद्रावर नाकेबंदी लावली आणि त्यांनी ड्रोन उडवले. पण ड्रोन का हवेचा दाब एवढा असल्यामुळं तो ड्रोन का त्या जागेवर पोचू शकला नाही आणि सकाळी पहाटेपर्यंत 4 वाजेपर्यंत पोलीस इकडे बंदोबस्त लावून होते. पण 4 वाजेपर्यंत कुठलाही म्हणजे ती जी लाईट दिसत होती ती लाईट दिसायची पण बंद झाली. मग जर ती पोलिसांचं म्हणणं असं होतं का ती पाकिस्तानी बोट आहे आणि त्याचा नंबरसुद्धा त्यांना लोकेट झाला होता. तर ती जी बोट होती त्यांनी ती कशासाठी आली होती आणि काय करण्यासाठी आली होती हे काय आतापर्यंत आम्हाला कळलं नाही.
किती पोलीस बंदोबस्त आणि किती अधिकारी होते काय?
जवळजवळ एक 15 एक गाड्या पोलिसांच्या होत्या. मेन अधिकारी होते स्वतः पोलीस अधीक्षक रायगड, ते स्वतः हजर होते. त्यांनी पण जवळजवळ 3-4 तास इथे संपूर्ण पाहणी केली. त्याच्यानंतर इथे रडारचं टॉवर आहे लाईट हाऊसवर, त्या रडारच्या टॉवर मध्ये जाऊनसुद्धा त्यांनी लोकेशन बघितलं. या सगळ्या गोष्टी बघत असताना पण कुठे आता पहाट झालेली आहे, पण कुठल्याही प्रकारचं अजून बोट सापडलेली नाही आहे.